उद्धव ठाकरेचे हे वाताचे जबाबदार दोन अनिल आणि तो भांडूपचा शकुनी मामा आहे ज्या लोकांनी स्वतःच दुकान चालवण्याच्या पलीकडे शिवसेना नावाच्या ना ला संपून दाखवलं उद्धव ठाकरेला पूर्ण बर्बाद करून टाकलं बाळासाहेबांनी दिलेला शब्द ज्यांनी कधीच पाळला नाही या अशा नालायकांना उद्धव ठाकरे मांडीवर घेऊन बसले त्यांना आमदार खासदार करत बसले म्हणूनच तर कालच्या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरेला एकटंच बसायला लागलं एकटाच बसलेला माणूस विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी बुधवारी शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालाचे वाचन केले त्यातून आलेला ना निकाल हा शिंदे गटाच्या बाजूने लागल्याचे आपण पाहिले यापूर्वी निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालानुसार पक्षाचे नाव आणि चिन्ह हे शिंदे गटाला मिळाले होतेच त्यानंतर आता पक्षप्रमुखसुद्धा हे एकनाथ शिंदेच झाल्याचं सिद्ध होते या संदर्भात बोलत असताना भाजपा आमदार नितेश राणे यांनी ठाकरेंवर चांगलाच निशाणा साधल्याचं पाहायला मिळते इतकंच नव्हे तर त्यांनी उभाडाच्या तीन बड्या नेत्यांवरही आरोप केल्याचे दिसते त्या तिघांमुळे आणि काँग्रेससोबत मांडिला मांडीलाहून बसल्यामुळे ठाकरे हे बर्बाद झाले असे म्हणणं आहे आपल्या पत्रकार परिषदेत जिजेश राणे नेमकं काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या शेवटच्या भाषणामध्ये त्यांनी सगळ्यात शिवसैनिकांना उद्देशून सांगितलं होतं की माझ्यानंतर माझ्या उद्धव आणि आदित्यला सांभाळा आता हे जेवढं आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मनावर घेतलं आणि जेवढा उद्धव ठाकरेच्या स्वतःच्या भावाने त्याला सांभाळलं नाही तेवढं आदरणीय देवेंद्र फडणवीसजीने मुख्यमंत्री असताना मित्रपक्ष असताना आणि घरातला एक सदस्य म्हणून राजकारणाच्या पलीकडे म्हणजे राजकीय नात्याच्या पलीकडे जाऊन वैयक्तिक नातं जोपासण्याचं काम जे देवेंद्र फडणवीसजीनी केलं त्याची आठवण निश्चित पद्धतीने काल रात्री उद्धव ठाकरेंना आली असेल ही जे उद्धव ठाकरेंची वाताहत ही जे काही दिवस उद्धव ठाकरेला दिसत आहेत ह्याचं मुख्य कारणच एवढं आहे की आदरणीय बाळासाहेब ठाकरे सारखा माणसं परखा परखण्याची आणि ओळखण्याची गुण हे उद्धव ठाकरेमध्ये नसल्यामुळे आज ते रसा तळाला गेलेले आहेत उद्धव ठाकरे ह्या वार्ताहराचे प्रमुख जबाबदार हे बाकी कोण नाही पण मातोश्रीमध्ये बसलेला किचन कॅबिनेट जे चालवतात तेच जबाबदार आहेत ज्यांना उद्धव ठाकरेंनी पदं दिली आमदार केलं खासदार केलं ज्यांच्यामुळे सन्मान्य राणे साहेब सन्मान्य राज साहेब मग एकनाथ शिंदे साहेब अशा सारख्या असंख्य निष्ठावान शिवसेनेकांना दूर केलं ते हे किचन कॅबिनेट चे लोक ज्यांच्या मागे पाच लोक पाच मतदार पण नाहीत त्यांना मांडीवर बसून त्यांचे लाड करत उद्धव ठाकरे बसले म्हणून त्यांचा हा दिवस आलेला आहे उद्धव ठाकरे हे वाताचे जबाबदार दोन अनिल आणि तो भांडूपचा शकुनी मामा आहे ज्या लोकांनी स्वतःच चा दुकान चालवण्याच्या पलीकडे शिवसेना नावाच्या संघटनाला संपून दाखवलं उद्धव ठाकरेला पूर्ण बर्बाद करून टाकलं बाळासाहेबांनी दिलेला शब्द ज्यांनी कधीच पाळला नाही या अशा नालायकांना उद्धव ठाकरे मांडीवर घेऊन बसले त्यांना आमदार खासदार करत बसले म्हणूनच तर कालच्या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरेला एकटाच बसायला लागलं एकटाच बसलेला माणूस हे नियतीचा खेळ आहे स्वतःच्या वडिलांना औषध वेळेत देणं नाही स्वतःच्या वडिलांना म्हातारा आणि कुत्रासारखा घालेले शब्द वापरणं त्यांची योग्य शेवटच्या दिवसात सेवा न करणं माणसं न ओळखणं शिवसेना सारख्या संघटनेचा पावित्र्य न ठेवण्याच्यामुळेच आणि नुसता पैशाचा लोभ आणि स्वार्थ ह्याच्या पलीकडे कधी पाहिलं नसल्यामुळे काल उद्धव ठाकरेला एकटं झोपायला लागतंय एकटं बसायला लागतय माझ्या माहिती अनुसार काल त्या दोन्ही अनिल हे मातोश्रीमध्ये त्यांनी पाऊल पण ठेवलं नाही हा संजय राजाराम राऊत बसलेला सामन्याच्या ऑफिसमध्ये तिथे पेढे वाटत होता म्हणून उगाच आमच्या राहुल नार्वेकर असतील आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्या मंडळांवर त्या नावाने दगड फोडण्यापेक्षा तुमच्या आजूबाजूला जे काय सापांना तुम्ही दूध पादत बसला होता त्या सापांनी तुम्हाला संपवलेला आहे पक्षप्रमुख झाल्यानंतर किंवा जे पद तुम्हाला अठराच्या नंतर जे काही बाराला नंतर अठराला हे झालं त्याचे कागदपत्र बनवण्याची जबाबदारी कुठल्या अनिलची होती कुठल्या अनिलनी तुम्हाला न सांगता या सत्ता संघर्षाच्या केसमधल्या अॅफिडेव्हिटचं एक पान बदललं या कुठल्या अनिलनी केलं आणि अनि याच लोकांना तुम्ही ह्याच लोकांच्या जोरावर कि ह्याच लोकांच्या मुळे तुम्ही राणे साहेब राज साहेब एकनाथ शिंदे साहेब आणि असंख्य निष्ठावान बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना दूर केलंय आणि आज ना तुम तुम्हाला तुमच्या मुलाला जी आमदारकी मिळालेली आहे संजय राजाराम राऊतला जी खासदारकी मिळालेली आहे त्या प्रियंका चतुर्वेदीची जी खासदारकी आहे ते एकनाथ शिंदे साहेबांच्या मुळे आहे मूळ शिवसेना पक्ष हा एकनाथ शिंदेचा आहे म्हणून ह्या जे काय आमदार की जी उद्धव ठाकरेची आमदारकी आदित्य ठाकरेची आहे किंवा हे जे बाकीचे आमदार खासदार जे फिरताय ते एकनाथ शिंदे साहेबांचे आमदार आणि खासदार आहेत मग का तुम्ही काल सगळ्या या पदाचा राजीनामा कधी देणार कधी सांगणार की आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं नाहीये त्या संजय राजेराव का सांगेन अरे तू एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचा खासदार आहेस रे कशाला गद्दारी करतो दुसऱ्यांची मुलं कशाला मोजतोयस तुझे कुठे कुठे मुलं नेमून ठेवलेली आहे जे तुला पप्पा बोलवतात आणि तुझ्या घरच्या ती माहिती तरी आहेत का आम्ही पुरावे द्यायचे का डीएनए टेस्ट करायला तयार आहेस का म्हणून उगाच एकनाथ शिंदे साहेब किंवा आमच्या भारतीय जनता पक्ष त्या नेत्या मंडळींवर खडी फोडण्यापेक्षा अरे हा संजय राजाराम राऊतला जेव्हापासून हा सत्ता संघर्षी केस सुरू आहे तेव्हापासून त्या नार्वेकरांवर जे अध्यक्ष आहे जे लवाद पण होते त्यांना धमकवणं त्यांच्यावर प्रभाव टाकणं त्यांना अपशब्द बोलवणं एवढे एवढे पक्षांतर केलेले आहेत असं बोलणं मग तू तरी तुझ्या घरच्या वाल्यांचे निष्ठेने राहतोस काय रे की तू कुठे कुठे घर बदलत फिरतोस हे जरा गोरेगावच्या रॉयल पाम्पच्या रजिस्ट्री बुकमधून आम्ही काढलं ना तर तू कुठे किती पक्ष की किती घरं बदलली आहेस त्याचे पुरावे पण आम्ही देऊ शकतो दुसऱ्यांवर आरोप करण्या अगोदर तुझं चरित्र काय हे जरा महाराष्ट्राच्या जनतेला आम्हाला सांगायला लावू नकोस आणि नार्वेकर राहुल नार्वेकरजी हे तुला डॉक्टर स्वप्ना पाटकर वाटल्या काय फोन करून धमकी देणं त्यांच्यावर प्रभाव टाकणं शिव्या टा देणं त्यांच्या घरावर दारूच्या बाटल्या मारणं त्यांना घाबरून ठेवणं आणि तुझ्या काय सगळ्या पद्धतीने ऐकत बसणार आहे आणि प्रभाव टाकणार हे काय दमदाटीचं काय वाटलं काय म्हणून उगाच थैत्याट नसबंदी केल्यानंतर कशी के थैथ होते तशी कालपासून थैत्याट चालू आहे म्हणून उगाज थैत्याट केली तर उरली सुरली पण बाजूला होईल आणि थोडीची तरी लाज उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे संजय राजाराम राऊत त्यांच्या आमदार आणि खासदारांना थोडी तरी लाज राहिली असेल, असेल तर नाही आम्हाला माहिती आहे नाहीतरी एवढे नालायक नसतेच पण थोडी तरी लाज राहिली असेल तर आजच्या आज तुम्ही सगळ्यांनी राजीनामा द्या नाहीतर एकनाथ शिंदे साहेबच आमचे पक्षप्रमुख आहेत हे मान्य करा आणि जाऊन त्यांच्या पायावर लोळा एवढी हिंमत असेल तर उद्धव ठाकरेला सांगेन एवढी गुरुमी दाखवून आता तुझं मशाल चिन्ह पण तुझ्याकडे नाही राहणार रे बाबा ते फक्त एकाच अंधेरीच्या निवडणुकीसाठी मिळालेलं यापेक्षा सांगीन की निवडणूक आयोगाकडे विनंती कर आणि मशालचं चिन्ह गेलंय फावडा चिन्ह मिळायचं का बघ फावडा त्याचा प्रचार करायची गरजच नाही तोंड उघडल्यावर लोकांना कळेल ह्याला फावडाच बोलावला पाहिजे म्हणून जे आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुमच्यासाठी केलं तुम्हाला सांभाळलं त्या माणसाची तुम्हाला किंमत कळली नाही म्हणून काल रात्री रडत बसताना किंमत मोजावी लागते हे लक्षात ठेवा आणि हे डोक्यात बसून ठेवा धन्यवाद